यंदा साताऱ्यामध्ये तुतारी वाजणार का? पण तुमच्यावरती अनेक आरोपही झाले. तुम्ही लोकसभेमध्ये आता फ्रेशर आहात असंही म्हटलं तर काय चुकीचं राहणार नाही.
आपल्याला अडथळे निर्माण करायचा म्हणून काही प्रकरणं जाणीवपूर्वक उकरून काढण्याचा प्रयत्न होतोय. तो सातारा जिल्हा काबीज करण्याचा प्रयत्न करण्यासाठी अनेक फोडाफोडीचे प्रयत्न झाले. प्रचंड बदल करून दाखवण्याची शब्द मी तुम्हाला आमच्या आपल्या माध्यमात देतो.
शशिकांत शिंदे यांच्यावर कमी आणि शरद पवार यांच्यावर जास्त टीका करताना दिसत.
उदयनराजे जात होते तेव्हा पण मला ऑफर आली होती. राजकारणात नाव मिळतं, पैसा मिळतो, खोके मिळते.
शशिकांत शिंदे यांचं नाव कुठेच बातम्यांमध्ये नव्हतं, अचानक कसं आलं?
तुम्ही आज लिहून ठेवा, महाराष्ट्राचा निकाल ऐतिहासिक लागेल आणि त्याचं मेन सूत्र जे आहे ते शरद पवार.
नमस्कार, मी सूरज पाटील आणि आपण आलोय सातारा लोकसभा मतदारसंघाचा कारभार पाहण्यासाठी. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे. राष्ट्रवादी म्हणायचं की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार म्हणायचं?
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार
यंदा साताऱ्यामध्ये तुतारी वाजणार का?
शंभर टक्के वाजणार
हवा कोणाची?
तुतारीची.
पण तुमच्यावरती अनेक आरोपही झाले, असं नाही की आरोप नाही आहेत आणि सगळं मैदान साफ आहे. समोर उदयनराजे भोसले सारखे तगडे उमेदवार देखील आहेत ज्यांना लोकसभेचा अनुभव आहे आणि तुम्ही लोकसभेमध्ये आता फ्रेशर आहात असंही म्हटलं तर काय चुकीचं राहणार नाही.
नाही, त्यामध्ये असं आहे की सध्याच्या राजकीय समीकरणामध्ये बघितलं तर राजकीय आरोप करणं आणि त्यामध्ये जो स्ट्रॉंग कॅन्डिडेट असेल, जो स्ट्रॉंग माणूस असेल त्याला दाबण्याचा प्रयत्न करणं, वेगवेगळ्या यंत्रणेचा त्या ठिकाणी वापर करणं, हाच एक प्रकार इथे सुरू झालेला आहे.
बर बर
म्हणजे पंचवीस वर्षात तीस वर्षात माझ्या कुठल्या प्रकारचा आरोप झाला नाही, परंतु गेल्या पाच सहा महिन्यामध्ये जाणीवपूर्वक विधानसभेमध्ये काही विषय काढायचे आणि नसलेल्या गोष्टीची चौकशी लावायची आणि त्याच्यामध्ये दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला गेला.
बर हम्म. हम्म. हम्म.
आताही तोच प्रकार चालू आहे, कारण वातावरण पूर्णपणाने लोकांनी हातात घेतलेलं आहे, निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे.
बर हम्म.
त्याचे दोन कारण आहे. एक तर या सरकारच्या आणि केंद्र राज्यामधलं चाललेलं जे का पक्षाचं धोरण किंवा लोकशाहीचा जो खून होतोय त्याच्यावर लोकांमध्ये नाराजगी आहे आणि महायुतीच्या बद्दल प्रचंड नाराजगी आहे.
हम्म. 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 हम्म.
नुसत्या सातारा जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रामध्ये आहे.
बर
त्यामुळे त्यामध्ये मग कसाही आपल्याला अडथळे निर्माण करायचा म्हणून काही प्रकरणं जाणीवपूर्वक उकरून काढण्याचा प्रयत्न होतोय असा माझा थेट आरोप आहे.
बर बर बर
मी त्याची चिंता करत नाही. मी जनतेच्या दरबारात गेलेलो आहे.
हम्म.
आत्ताच प्रकरणं काढायचे आणि आरोप करायचा आणि चौकशा लावायच्या. विधानसभेत एक चौकशी लावायला लावली, लगेच परत दुसऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात दुसरी चौकशी लावायला लावली.
बर बर
तथ्य काही नाही, त्याची सत्यता जी आहे ते आम्ही ते वेळ आल्यानंतर मी जनतेच्या न्यायालयात मांडतोय.
ओके. आतापर्यंत सातारा हा राष्ट्रवादीचा गड आहे. दोन हजार एकोणीस नंतर मात्र राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेत.
निम्म्याहून जास्त राष्ट्रवादी अजित पवार यांच्यासोबत आहे. अशा परिस्थितीत ही सातारामध्ये तुम्ही जिंकाल असं तुम्हाला कॉन्फिडन्स आहे?
मी एक तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला ह्या निवडणुकीला समोर जात असताना एक विषय आला होता की कोणी लढायचं, मी पवार साहेबांना सांगितलं की माझं नाव दिलं तरी हरकत नाही, मी पक्षासाठी, या लोकशाहीच्या अस्तित्वासाठी आणि महाविकास आघाडीचा माझा नेता जो लढतोय त्यासाठी शंभर टक्के मी लढायला तयार आहे, अशा प्रकारचा मी त्या ठिकाणी शब्द दिला होता.
बर. हम्म.
पवार साहेबांनी ती संधी दिली.
हम्म.
मी अनपेक्षितपणे सांगतो, मी स्वतःहून सांगतो असं नाही, ही लोकांनीच निवडणूक हातात घेतलेली आहे.
हम्म.
तगडं आव्हान मी कोणाला आव्हान देणारा माणूस नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या समोर मी अशा प्रकारचं आव्हानाची भाषा बोलणार नाही.
हम्म. बर.
पण माझं आव्हान जे आहे ते या विके लोकशाहीचा संपत चाललेला आणि चव्हाण साहेबांच्या भूमीमधलं अनेक वर्ष अनेक लोकांनी प्रयत्न केला पण महाराष्ट्रामध्ये त्यांना यश आलं नाही.
हम्म. हम्म.
सातारा जिल्ह्यात सॉरी सातारा जिल्ह्यात यश आलं नाही.
हम्म.
तो सातारा जिल्हा काबीज करण्याचा प्रयत्न करण्यासाठी अनेक फोडाफोडीचे प्रयत्न झाले तरी जनता ही साताऱ्याची चव्हाण साहेबांच्या विचारा पाठीमागं आहे, शरद पवारांच्या विचाराच्या पाठीमागे आहे, उद्धव ठाकरेंच्या, राहुल गांधींच्या पाठीमागे आहे, येत्या निवडणुकीला पाहायला मिळेल.
हम्म. ओके. सातारामधला अनेक तरुण वर्ग आजही पुण्यात आणि मुंबईत सर्वाधिक आहे. आतापर्यंत राष्ट्रवादीचाच खासदार इथं राहिला. असं काय घडलं की बाबा तरुणांना सातारामध्ये नोकऱ्याच मिळत नाहीये?
याचे अनेक कारण आहेत. आपण जर जनतेचा कानोसा घेतल्यानंतर कळून येईल की लोकांना अशा प्रकारचं उद्योगधंद्यांना प्रवृत्त करण्याची ज्याप्रमाणे पोटेन्शियलता पाहिजे ती पोटेन्शियलता किंवा त्याप्रमाणे त्यांची उदासीनता असेल.
हम्म.
मी एवढंच सांगेल की त्यामध्ये आजच्या घडीला या सातारा जिल्ह्यातल्या औद्योगिक क्षेत्राला चालना देण्यासाठी माझ्यासारख्या आता नवीन आता खासदारकीला उमेदवार उभा राहिला आहे, जो विधानसभा विधान परिषदेमध्ये सातारा जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या अनेक प्रश्नासंदर्भात आवाज उठवत होता.
बर.
शंभर टक्के मी ग्वाही देतो तुमच्या वतीने, शंभर टक्के परत तुम्ही माझीच मुलाखत घ्यायला प्रचंड बदल करून दाखवण्याची शब्द मी तुम्हाला आमच्या आपल्या माध्यमात देतो.
हम्म.
त्यामध्ये I T हवा असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, सगळं करण्याची माझी निश्चितपणाने यश येईल हे तुम्हाला मी गॅरंटी देतो.
तुमचे एक मित्र आहेत नरेंद्र पाटील म्हणून, त्यांनी म्हटले की रडीचा डाव करत नाही मी, त्यांचं करेक्ट करेक्ट कार्यक्रम लावू. त्यांना उत्तर काय तुमचं?
असून दे, शेवटी काय आहे, घरामध्ये एक माणूस हसावा लागतो, प्रेम करणारा पण असतो.
हां. हां.
ठीक आहे, त्यांच्या वेळा त्यांनी निर्णय घ्यायचा, मी काय त्यांच्यावर बोलणार नाही, पण घडवणारे आम्हीच असतो आणि ते काही निवडणुकीपुरतं असतं, त्यानंतर काय फार त्याला मी महत्त्व देत नाही.
हं. बरं. पण या टीकेमुळे एक काय झालंय प्रेडिक्शन की नरेंद्र पाटील हे तुमच्या विरोधात गेल्यामुळे थोडंसं मतांचं समीकरण बदलल्यासारखं वाटतंय.
बरं, अजिबात नाही.
बर.
माथाडी कामगार हे शरद पवार आणि अण्णासाहेब आणि शिवाराव पाटलांचे पाईक आहे.
बर.
आत्ताच्या काळामध्ये ज्या पद्धतीने भाजपच्या ह्या महायुतीने जे कायदे केले ते माथाडी कामगारांना संपवण्याचे केले आणि कामगार सुज्ञ आहे, त्यांना चांगलं कोण, नेतृत्व कोण, काय सर्व कल्पना असल्यामुळे अजिबात मताचा परिवर्तन होणार नाही.
हं. बर. बर. हं. हं. हं.
शंभर टक्के त्यामध्ये ते कामगार माझ्यावर राहतील, माथाडी परिवार माझ्यावर राहील, एवढा मला विश्वास आहे.
महायुतीचे जे नेते आहेत ते शशिकांत शिंदे यांच्यावर कमी आणि शरद पवार यांच्यावर जास्त टीका करताना दिसतात. असं काय म्हणजे त्यांना शशिकांत शिंदे यांना मैदानात पकडायचं नाहीये का? कारण काय?
नाही, मला माहीत नाही त्यांच्या टीकेचं काय आहे. मी कारण मी प्रचारात असतो आणि मी त्यांच्या टीकेकडे लक्ष देण्यापेक्षा मी स्वतः एवढं लक्ष केंद्रित की सर्वसामान्यांचा चेहरा आणि सातारा जिल्ह्यातला भविष्यकाळामध्ये उमेदीचा चेहरा, आश्वासित चेहरा म्हणून मी प्रयत्न करतोय आणि मला खात्री आहे मी त्यामध्ये यशस्वी होईल.
हम्म. हम्म.
लोकांचा विश्वास आहे.
हम्म.
जनता दरबार, बाकीचे सगळे उपक्रम राबवले आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी असलेला माझा संपर्क यामुळे आणि विशेषतः जनतेमध्ये असलेली जो नाराजीची जो अंडर करंट आहे तो प्रचंड प्रमाणात आहे आणि त्याचा फटका निश्चितपणाने महायुतीला मिळेल.
हम्म. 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 कशा पद्धतीची नाराजी म्हणताय तुम्ही?
नाराजगी अशी आहे की ह्या सरकारने या महाराष्ट्रामध्ये शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाण नाराजगी.
हम्म.
आता तुम्ही बघा, साधं गोष्ट आपण दाखवतो जी एस टी वगैरे वसूल केला जातो.
हम्म.
आता शेतकऱ्यांना हमी भाव नाही.
हम्म.
शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये गॅरंटी वेजेसच्या बाबतीमधला कुठल्या प्रकारचा कामगारांचा विषय नाही.
बर.
वीज बिल महाग झाली, खताची बिलं महाग झाली, सगळं एवढं एवढी महागाई वाढलेली आहे.
बर. बर. हम्म.
तो एक आहे.
हम्म.
ह्या सरकारनेच काय केलेलं नाही. विशेषतः ह्या सरकारच्या बद्दल जी काय फोडाफोडीचं राजकारण करून लोकशाही संपवण्याचा त्याचा नाराज अंडरकरंट एक आहे. शरद पवारवर टीका करण्याचा प्रश्न एवढाच आलेला आहे की आज या महाराष्ट्रामध्ये जो बदल होतोय, तुम्ही लिहून ठेवा, दिल्लीमध्ये हे सरकार बनवण्याच्या मध्ये महाराष्ट्राचा खिस्सा असावा हा भाजपच्या नेत्यांचा प्रयत्न आहे.
हम्म. हम्म. बर.
तुम्ही आज लिहून ठेवा, महाराष्ट्राचा निकाल ऐतिहासिक लागेल आणि दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या निकालामध्ये सत्ता होणार नाही आणि त्याचं मेन सूत्र जे आहे ते शरद पवार आहे.
हम्म.
त्र्याऐंशी वर्षाचा योद्धा लढतो तेव्हा महाराष्ट्रात चमत्कार होतोय हे दिसल्यामुळे आता शरद पवार टीका करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे.
हम्म. महाराष्ट्राचा निकाल म्हटला म्हणून फक्त सांगतो, एबीपी आणि सी वोटरनं सर्वे केला, अठ्ठेचाळीस पैकी महायुतीला तीस जागा आणि महाविकास आघाडीला फक्त अठरा जागा मिळणार आहेत.
मला वाटतं की त्यामध्ये आपण जर बघितलं तर मला वाटतं उलटं झालेलं दिसेल.
हम्म.
जेव्हा रिझल्ट लागेल तर तुम्हाला निश्चितपणाने ते उलटं दाखल झालेलं दिसेल.
हम्म. हम्म.
सर्वे रिपोर्ट जो आहे तो मी काही नाकारत नाही, तो शंभर टक्के खरा असतो असं पण नाही, पण फार उलटा झालेला दिसेल.
बर. बर.
माझ्या माहितीप्रमाणे चांगल्या प्रकारे यश हे महाविकास आघाडीला मिळायला पाहायला मिळेल.
हम्म. आकडा काय ठरवलाय?
माझ्या मते पस्तीसच्या दरम्यान जाईल, तीस पस्तीसच्या वरती महाविकास आघाडी जाईल.
आणि मग स्वतः एकट्या शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचे किती खासदार निवडून येतील?
माझं तर म्हणणं आहे सर्वच आले पाहिजे, पण शेवटी असं आहे की आता तुमच्या सर्वे रिपोर्टमध्ये शरद पवार गटाचे पन्नास टक्क्याच्या वरती खासदार निवडून येतात असं आहे.
सहा खासदार.
सात का आठ, दहापैकी सात का आठ दाखवले, म्हणजे तो काही एवढं यश काय कमी नाही आहे.
बर. तुम्ही भाजपमध्ये का नाही गेला आतापर्यंत? तुम्हाला ऑफर आली असेल की?
शंभर टक्के
का नाही गेला?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक आश्वासित चेहरा पाहिजे आणि अशा प्रकारची त्यांची मानसिकता होती आणि त्यावेळेला त्याच्या पद्धतीने मला पूर्वी पण ऑफर आल्या होत्या.
हम्म.
उदयनराजे जात होते तेव्हा पण मला ऑफर आली होती.
हम्म.
एक आहे की मी एका माथाडी कामगारांचा मुलगा, आणि माथाडी कामगारांचा मुलगा असताना मला जे ओळख झाली कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांच्या संघटनेमध्ये, खरी ओळख मला शिवराव पाटील साहेबांनी कैलासवासी यांनी मला राजकारणात आणलं.
बर. हम्म.
कामगार संघटनेचं काम करत असताना आदरणीय पवार साहेबांनी मला संधी दिली.
हम्म.
नव्याण्णवपासून ते अगदी दोन हजार आता चोवीसपर्यंत चार वेळा आमदार पडल्यानंतर परत विधान परिषद मंत्री.
हम्म. हम्म. हम्म.
माझी ओळख काय? माझी ओळख ज्या नेत्यामुळे झाली, ठीक आहे, मी माझी ओळखीचा निवडून मी त्याचा सार्थ करण्याचा प्रयत्न केला, पण ज्या नेत्यामुळे झाली त्या नेत्याचा उपकार कसं विसरू?
हम्म.
राजकारणात नाव मिळतं, पैसा मिळतो, खोके मिळतील, पण तत्व असतात, निष्ठा असतात.
हम्म.
आणि मी प्रतिनिधित्व कोणाचं करतो? कामगारांचा करतो. मी प्रतिनिधित्व कोणाचा करतो? महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातल्या जनतेचा करतो.
हम्म.
त्या जनतेच्यावर भविष्य काळामध्ये जे काय दिसतं समोर त्याच्या विरुद्धात जर कोणी लढलंच नाही तर मग लोकशाहीच राहणार नाही.
हम्म. हम्म.
आणि जे चुकीचं झालं त्याच्या विरुद्ध जर माझा नेता लढतोय आत्ताच्या घडीला, या काळामध्ये त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे, ही माझी मानसिकता होती.
हम्म.
मी परिणामाचा विचार करत नाही. आणि मी त्यामुळेच मी तुम्हाला सांगतो, मी विधानसभा लढवायच्या इच्छेमध्ये होतो, पण ज्यावेळेला कळलं तर मी म्हणलं साहेबांना माझं नाव द्या.
बर.
शेवटी लढाई ही जी तत्वाची असते त्या तत्वाशी राहावं आणि साहेबांशी एकनिष्ठ राहावं, या माध्यमातून मी राहिलो आणि मला अभिमान आहे. उद्या काय आहे तर मला माहीत नाही, विजय शंभर टक्के आहे, परंतु या एकनिष्ठेचाच विजय असेल.
हम्म. हम्म.
परंतु मी एका अभिमानाने सांगतो, आज मी जनतेमध्ये जातोय, उजळ मात्याने जातोय आणि तुम्ही बघताय कशा पद्धतीने होत आहे.
हम्म.
ती माझी ओळख आहे, मला त्याचा आनंद आहे.
या जागेसाठी आधी श्रीनिवास पाटील यांचं नाव चर्चेत राहिलं, नंतर त्यांचे चिरंजीव यांना उमेदवारी मिळेल असं बातम्या समोर आल्या. शशिकांत शिंदे यांचं नाव कुठेच बातम्यांमध्ये नव्हतं, अचानक कसं आलं?
असं आहे की श्रीनाथ पाटील यांनी खरोखरच राज्यपाल झाल्यानंतर परत निवडणूक फक्त आणि फक्त पवार साहेबांच्या आणि पक्षासाठी लढवली आणि ते यशस्वी झाले.
बर.
उदयनराजेंसारख्या उमेदवाराला त्यांनी पराभूत केलं आणि ते झाल्यानंतर परत एकदा त्यांची खरोखर प्रकृती अस्वस्थ होती आणि त्यामुळे त्यांनी विनंती केली की मी लढू शकत नाही.
बर. हम्म.
मग पाटणकर होते, सत्यजित पाटणकर, नंतर मी होत, माझं नाव होतं, बाळासाहेब पाटलांचं होतं, त्यानंतर संग्राम सारंगबाबांचं होतं, सुनील मानेंचं होतं.
हम्म. हम्म.
या सगळ्या नावामध्ये शेवटी पर्याय स्ट्रॉंग पाहिजे नव्हता म्हणून माझ्या नावाची शिफारस करण्यात आली.
हम्म.
एवढाच फक्त बदल आहे, बाकी काही त्याच्यामध्ये नव्हता.
अ, तुम्ही श्रीनिवास पाटील यांच्याबद्दल बोललात. दोन हजार एकोणीसचा किस्सा आहे. अ, त्यांची स-, त्यांच्यासाठी तुम्ही सभा आयोजित केला होता. पवार साहेब रोहित पवारांचा प्रचार करून काहीतरी येत होते. पावसाचं वातावरण होतं, अनेकांनी म्हटलं की पवार साहेबांना नको म्हटलं येऊ नका, पण तुमच्यावर विश्वास ठेवून ते आले, पावसात भिजले, सभा गाजली आणि त्या कोणालाच माहित नव्हतं की ती सभा तुम्ही आयोजित केली होती. नेमका तो किस्सा काय होता तो?
काय झालं की सांगता सभा होती सातारा जिल्ह्यातल्या आमच्या सर्व मंडळींनी त्यावेळेला ही सभा सांगता सभा आयोजित केलेली होती आणि ताकदीने माणसं होती, उत्स्फूर्तपणाने होती.
बर. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
लोकांना त्यावेळेला चीड होती पक्ष बदलाची.
उदयनराजेंचा. हम्म.
उदयनराजेंनी पक्ष बदलला, सहा महिन्यात बदलला, त्याचा राग होता आणि लोक फार त्या ह्याच्यामध्ये होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पाटणला आमची सभा चालू होती.
बर.
पाटणला सभा चालू झाली तेव्हा लोकांचे सारखे फोन येत होते, लवकर या, लवकर या, लवकर या, पाऊस पडायचे चिन्ह आहे.
हम्म. बरोबर.
पाटणची सभा उरकून पवारसाहेब अशीच मुलाखत देत होते, मला बोलले, शशिकांत पुढे जा.
हम्म.
तर मी पुढे जात असताना पाऊस सुरू झाला.
हम्म.
साहेबांचं म्हणणं आलं की आता कसं करायचं साहेब, मला बोलले सभेचं.
हम्म.
मला साहेब काही नाही, पाच मिनिटासाठी तुम्ही यायचं, स्टेजवर उभं राहा, लोक वाट बघताय.
हम्म. हम्म. बर.
मी अतिशयोक्ती बोलत नाही, प्रचंड गर्दी होती, प्रचंड म्हणजे प्रचंड उत्साह गर्दी होती.
हम्म. पावसाचं वातावरण असताना पण.
पाऊस सुरू झाला होता.
बर.
साहेब स्टेजवर आले आणि हे सांगतात काही खरं नाही, निसर्गाची किमया होती.
हम्म. हम्म.
आणि मी सत्यपूर्वक सांगतो, साहेब आले, वरती बसले तेव्हा टिपके टिपके सुरू झाले होते.
बर.
साहेबांना बोललो, साहेब काही नाही, पाऊस सुरू झाला, फक्त तुम्ही उभं राहा आणि फक्त हे करा.
हम्म.
पाऊस, साहेब भाषणाला उभे राहिले, प्रचंड पाऊस सुरू झाला आणि समोरची लोक त्या पावसात उभी राहिली, कोण खुर्च्या घेऊन डोक्यावर उभे राहिले, परंतु डोक्यावर खुर्च्या घेऊन उभे राहिले, एवढी गर्दी होती.
हम्म. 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 हो.
पाऊस दहा मिनिटं पवार साहेबांची भाषण होईपर्यंत पाऊस होता आणि पवार साहेबांचं भाषण संपलं आणि पाऊस संपला.
हम्म.
ही निसर्गाचा आशीर्वाद होता, निसर्गाची किमया होती आणि तोच चमत्कार झाला आणि सरकार त्या ठिकाणी आमचं सत्तेवर आलं.
निकाल पण बदलला त्या एका सभेमध्ये.
मी सोडून त्यामध्ये बाकीचा निकाल बदलला गेला, पण काही हरकत नाही. त्यावेळेला उदयनराजे पोटनिवडणुकीला उभी राहिलं नसतं तर वेगळा निकाल असता, पण जिल्ह्यामध्ये असं नेतृत्व वाढवू नये किंवा वाढवू अशा पद्धतीची पण राजकारणाच्या खेळी असतील, त्यामध्ये काय मी ते स्वीकारलं.
बर.
पण मला अभिमान आहे, पवार साहेबांनी लगेच मला लगेच विधान परिषदेला घेतलं.
त्याच पावसाच्या सभेच्या दिवशीचा रात्रीचा एक किस्सा आहे. शरद पवार साहेब हॉटेलमध्ये जेवत होते आणि त्यांना त्यावेळेला कळालं की शशिकांत शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि ते रात्री अकरा वाजता तिथे आले होते. तुम आणि बाकी मोठा असं काय लवाजमा नव्हता, पण दोन चार कार्यकर्त्यांनी तो त्यासोबत तुम्ही केक कापला, तो काय किस्सा होता?
त्यावेळेला पावसाची सभा झाली, ही काय ठरवून झाली नाही, अनपेक्षितपणे झाली.
हम्म. बर. बर.
पण अख्ख्या राज्याच्याकडून त्यावेळेस साहेब हॉटेलमध्ये मुक्कामाला थांबले, राज्यातून फोन यायला लागले, प्रचंड वातावरणामध्ये बदल होतोय.
हम्म. हम्म.
आणि साहेब त्याला थोडेसे आनंदी होते आणि साहेब बोलले की मग लोक कार्यकर्ते बोलले शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे.
हम्म. अच्छा.
आनंदात त्यांनी केक मागवला, माझ्यावर केक कापला.
हा.
मी तुम्हाला सांगतो ना, हे भाग्य लाभणं फार क्वचित असतं आणि ते मला लाभलं फार मोठं आहे.
बरोबर.
तुम्हाला माहीत नाही, निवडणूक संपल्यानंतर साहेब सातारला निघाले, उदयनराजे पराभूत झाले म्हणून.
बर. हम्म.
पण त्यांना कळलं की मी पराभूत झालो आहे आणि साहेबांनी तो दौराच रद्द केला आणि बोलले की मी येतोय सातारला, पण आता येणार नाही, माझा
बरोबर. हा. बर. हम्म.
वाघ गेला आणि ते ज्यावेळेला मी बघितलं त्यावेळेला मी माझं भाग्य समजतो.
हो. हम्म.
मला राजकारणाचं काही हे नाही आहे, पण एवढा माझा नेता माझ्यावर जर प्रेम करत असेल, एवढा प्रेमाच्या उतराई होण्यासाठी मला जर संधी मिळत असेल तर त्यांच्यासाठी माझ्यासारखा जर जीव ओवून टाकायचा लागले तर मी परिणामाचा विचार करणार नाही.
हम्म. तुमच्यासारखे कार्यकर्ते पवार साहेबांनी जर जुळवले असतील, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांवरती जर त्यांनी प्रेम केलं असेल, पण अडचण अशी आहे की मग हे बाकीचे लोक सोडून का गेले? त्यांच्यावर प्रेम केलं नाही का पवार साहेबांनी?
हे तुम्हाला मी सांगतो काय होतं, साहेबांचा नेहमी पाहणं चेहरा असा असायचा की बदल करायचा थोडासा, नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची, नवीन कार्यकर्ते नवीन नेते उभे करायचे, हे त्यांची नेहमीची मानसिकता असायची. मग दुर्दैव असं होतं की यामध्ये आमच्यासारख्यांना संधी कमी मिळाली असे मंत्रिपदाची, परंतु त्या संधीमध्ये आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केला. साहेबांचं आणि आमचं असं म्हणणं आहे की असे घडणं, आता काही लोक गेले, मनापासून साहेबांना सोडण्याची कोणाची इच्छा नसते, पण सध्या तर राजकारण तुम्हाला माहिती आहे, दबावाचं राजकारण, चौकशीचे ससेमेरे लावायचे वगैरे अशा प्रकारचं हे करून त्याप्रमाणे कारवाई करण्याचा प्रयत्न झाला आणि बऱ्याच लोकांना इच्छा नसताना सुद्धा जावं लागलं असेल ही वस्तुस्थिती आहे.
अच्छा, बर. तीस तारखेला सातारामध्ये नरेंद्र मोदी येणार आहेत, तुमच्यासाठी बडे नेते कोण कोण येणार आहेत?
माझ्यासाठी बडे नेते आमचे महाराष्ट्रातलेच आहेत, शरद पवार साहेब, चाललं आमचं उद्धवजी ठाकरे यावे, आणि त्यामुळे काँग्रेसचे हे आमचे महाराष्ट्रातले नेते झाल्यानंतर राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी यावी अशी आमची इच्छा आहे.
बर. हा. बर. हम्म. बर. राहुल गांधी सोलापुरात येणार आहेत.
मला माहीत नाही, पण आम्ही काँग्रेसच्या लोकांनी आणि आम्ही मागणी केलेली आहे.
हम्म.
आता ते कशी त्यांनी जर हे केलं तर सांगता सभा आमची चार तारखेला पावसासारखीच निर्णायक होईल अशी माझी अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. म्हणजे तुमच्याही सांगता सभेला पाऊस पडावा अशी देवाकडे प्रार्थना करताय का काय?
नाही, मताचा पाऊस पडावा, महाराष्ट्रामध्ये पडावा महाविकास आघाडीच्या माध्यमातून अशी अपेक्षा आहे.
हा. बर. सध्याच्या घडीला असं बोललं जातं की उदयनराजे भोसले यांचं सातारामध्ये पारडं जड आहे. अजून तुमच्याकडे तेरा ते चौदा दिवस आहेत, काय प्लॅनिंग आखलंय?
नाही, मला मी प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे लोकांच्यावर विश्वास ठेवणं हे मी माझं कर्तव्य समजतो.
बर. हम्म. हम्म.
पारडं कोणाचा जड आहे हे मी काय सांगणार नाही, तुम्ही सर्वे करावा.
हम्म.
मला वाटतं की लोक निर्णय ह्याचा घेतील की आपले प्रश्न मांडणारा खासदार कोण असावा, आपला आवाज उठवणारा खासदार कोण असावा, त्याचबरोबर लोकांना भेटून त्यांचे न्याय देणारा खासदार कोण असावा, आणि विशेषतः अभ्यासू वेगवेगळ्या प्रकारचा न्याय आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान, यशवंतराव चव्हाणांचा स्वाभिमान जिल्ह्याचा जागवणारा खासदार कोण असावा, युवकांचा प्रश्न, युवकांचे मन जाणून घेऊन त्याला निर्णय घेणारा खासदार कोण असावा, जिल्ह्यातला आवाज हा संसदेमध्ये उठवणारा खासदार कोण असावा.
हम्म. बर. बर. हम्म. हम्म.
तो पूर्णपणाने त्या वेळेमध्ये माझा तुम्ही बघा विधान विधान परिषदेमध्ये मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसतो, माझं काम असतं.
हम्म. हम्म. हम्म.
तशा प्रकारे दिल्ली गाजवण्याचा माझा प्रयत्न असतो आणि त्या सगळ्या ह्याच्यावर चर्चा करत असताना मला लोक स्वीकारतील असा मला आत्मविश्वास आहे. आपण त्यावेळेला निकाल वेगळा तुम्हाला पाहायला मिळेल. महाविकास आघाडीची तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही.
दोन हजार एकोणीस मध्ये उदयनराजेंचा पराभव झाला होता. अनेक पत्रकारांनी, ज्येष्ठ पत्रकारांनी म्हटलं होतं की उदयनराजेंनी जनतेला गृहीत धरलं होतं. तसं तुमच्याकडून होतंय की आत्मविश्वास आहे की हे?
मी गृहीत जनतेला धरत नाही. मी जनतेला सेवक म्हणून काम करायचे प्रयत्न करणार आहे. माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करेन आणि त्यात मला वाटतं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची, मग पृथ्वीराज बाबांपासून आमचे बाळासाहेब पाटील, श्रीनिवास पाटील, विक्रमसिंह पाटणकर, अनेक नेते आहेत राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे नितीन बानगुडे पाटील, स्थानिक पातळीवरची आमची चांगली मोठ जमलेली आहे आणि त्याच्यातून चांगला निकाल लागेल याची मला तुम्ही शंभर टक्के खात्री धरा, शंभर टक्के तुतारी वाजेल.
धन्यवाद साहेब. तुमची तुतारी वाजत असेल आणि तुतारी वाजल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही आम्हाला मुलाखत द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.